भगवान श्री कृष्ण म्हणतात रोज तुळशीला जल अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये काय घडते? मित्रांनो, आपल्या हिंदू संस्कृतीत तुळशीचे स्थान अत्यंत पवित्र आणि आदरणीय मानले गेले आहे. हजारो वर्षांपासून आपण पाहत आलो आहोत की प्रत्येक देवपूजेमध्ये तुळशीच्या पानाला एक अनन्यसाधारण मान असतो. विशेषतः विष्णू आणि श्रीकृष्ण यांच्या सेवेमध्ये तुळशीचा सहभाग हा अविभाज्य मानला जातो. आपल्या धर्मशास्त्रात तुळशीला अक्षरशः लक्ष्मीचा अवतार म्हटले आहे आणि म्हणूनच ज्या घरात तुळशीचे पवित्र स्थान असते, त्या घरात ऐश्वर्य, शांतता आणि सुख यांचा वास असतो, असे मानले जाते. देवाला नैवेद्य अर्पण करताना तुळशीचा स्पर्श नसलेला प्रसाद पूर्ण मानला जात नाही, अशी परंपरा आहे. त्यामुळे भक्त दररोज तुळशीचे पूजन करून तिला जल अर्पण करतात आणि तिचे महत्त्व अधिक वाढवतात. याच तुळशीच्या पूजनामागे किती मोठा आध्यात्मिक अर्थ दडलेला आहे हे सत्यभामा देवीला एके दिवशी जाणून घ्यायचे होते. एकदा ती श्रीकृष्णांना विचारते की, प्रभो, तुम्ही दररोज अत्यंत प्रेमाने या तुळशीला जल अर्पण करता, तिची सेवा करता, यामागचे रहस्य तरी काय? यावर श्रीकृष्ण मंद स्मित करत तिला सांगतात, सत्यभामे, तुळस ही केवळ एक वनस्पती नाही, ती लक्ष्मी स्वरूपा आहे. तिचा वास जिथे असतो तिथे दारिद्र्य कधीही स्थिर राहत नाही. तुळशीला जल अर्पण करणाऱ्या मनुष्याचे अनेक पाप नष्ट होतात, त्याचे मन शुद्ध होते आणि त्याला देवकृपेचा स्पर्श सहज लाभतो. सत्यभामेला याचे अधिक स्पष्टीकरण जाणून घ्यायचे असल्याने ती नम्रतेने विनवते, हे देव, कृपा करून मला यामागची कथा सविस्तर सांगा.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही Shri Swami Samarth. आज चांगली बातमी मिळेल.
तुमच्या मुखातून ऐकलेली गोष्ट मला अधिक स्पष्टता देईल. तेव्हा श्रीकृष्ण प्राचीन काळातील एक अद्भुत कथा सांगू लागतात. पूर्वीच्या एका युगात, ते म्हणाले, एक ब्राह्मण राहत होता. जन्माने ब्राह्मण असला तरी स्वभावाने तो अत्यंत दुष्ट आणि अनाचारी होता. त्याला शास्त्रांचे ज्ञान नव्हतेच, पण त्या ज्ञानाची किंमतही त्याला नव्हती. त्याच्या वागण्यात साधेपणा, सत्व किंवा दया यांचे अंशही नव्हते. तो लोभी होता, दुसऱ्यांच्या धनाकडे डोळा ठेवून जगत होता. ब्राह्मण असूनही तो मांसाहार करीत असे, दारू पित असे आणि सतत वाईट संगतीत राहत असे. त्याच्या मनाला कधीही देवाचे नाव आठवत नसे आणि त्याच्या आयुष्यात एकही पुण्यकर्म घडले नव्हते.
अशा या ब्राह्मणाला एकदा व्यापाराच्या निमित्ताने दुसऱ्या राज्यात जावे लागले. प्रवासाची वाट लांब असल्याने तो नर्मदा नदीकाठी असलेल्या एका आश्रमात विश्रांतीसाठी थांबला. त्या आश्रमात परोपकारी, साधक, विद्वान ब्राह्मण आणि ऋषीमुनी राहत असत. ते सर्वजण नित्यनेमाने भगवान विष्णूची सेवा, पूजन आणि वेदाध्ययन करीत असत. त्यांच्या वातावरणात भक्ती आणि शांततेचा मंद सुवास पसरलेला होता. तो दुष्ट ब्राह्मण तिथे राहू लागला. त्याचे मन भक्तिभावापासून लाखो कोस दूर असले तरी त्या आश्रमातील सर्वजण रोज सकाळी संध्याकाळी तुळशीचे पूजन करीत असल्याने तोही नुसता दिखावा म्हणून त्यांच्यासोबत पूजेसाठी बसू लागला. त्याच्या मनात भक्ती नव्हती, पण वातावरणात चालणाऱ्या स्तोत्रांचे, मंत्रांचे कंपन त्याच्या कानावर पडत होते. रोजच्या पूजेमध्ये जेव्हा बाकीचे ब्राह्मण तुळशीला जल अर्पण करत, तेव्हा तोही त्यांच्याबरोबर उभा राहून तुळशीच्या पायथ्याशी पाणी ओतत असे. त्या एका महिन्यात त्याने नकळत, अनिच्छेने का होईना, तुळशीला नियमित जल अर्पण केले. एके रात्री त्याला झोपेत असताना एक विषारी सर्प दंश करतो आणि त्याच क्षणी त्याचा मृत्यू होतो. पहाटे इतर आश्रमवासी उठून पाहतात तर तो प्राणहीन अवस्थेत पडलेला असतो. काही वेळातच यमदूत येतात आणि त्याची आत्मा ताब्यात घेऊन नरकलोकात पोहोचवतात. तिथे चित्रगुप्त त्याच्या आयुष्यातील सगळ्या पापकर्मांची नोंद वाचतात. चोरी, कपट, हिंसा, फसवणूक, अधर्म आणि अनेक घृणास्पद कृत्ये. ते पाहून यमराज कोपतो आणि म्हणतो, याच्या पापकर्मांसाठी उकळत्या तेलाच्या कढईत फेकून शिक्षा द्या. यमदूत त्याला पकडून घेऊन उकळत्या तेलाकडे जातात. पण जसेच ते त्या ब्राह्मणाला तेलात टाकतात, तसे ते उकळते तेल क्षणात थंड पाण्यात बदलते. सगळे चकित होतात. ते पुन्हा पुन्हा प्रयत्न करतात, पण प्रत्येक वेळी तीच परिस्थिती दिसते, तेल थंड पाण्यात रूपांतरित होते. कोणालाच याचा अर्थ कळत नाही. अशातच तेथे नारद मुनी प्रकट होतात. ते शांतपणे यमांना म्हणतात, यमराज, या ब्राह्मणाने आयुष्यभर पापकर्मे केली हे नक्कीच खरे आहे. पण त्याने एक पुण्यकर्म केले आहे. तुळशीला त्याने सत जल अर्पण केले. जरी त्याचा हेतू भक्तीचा नव्हता, तरी तुळशीच्या स्पर्शाने होणारे पुण्य त्याला प्राप्त झाले आहे. तुळस ही लक्ष्मी स्वरूपा आहे आणि विष्णूला प्रिय आहे.
त्यामुळे तिच्या सेवेतून मिळणारे पुण्य फार मोठे असते. म्हणूनच या ब्राह्मणाला तुमची शिक्षा लागू पडत नाही. यमराज नारदमुनींचे बोल ऐकतात आणि म्हणतात, ठीक आहे. पण याने केलेल्या पापांचे भय, नरकातील दुःख आणि नरकातील वेदना यांचे दर्शन या आत्म्याला झाले पाहिजे. त्यामुळे याला प्रथम संपूर्ण नरकलोक फिरवून दाखवा आणि त्यानंतर विष्णूंच्या लोकात याला प्रवेश द्या. यानुसार यमदूत त्याला नरकातील सर्व भाग दाखवतात. पापी आत्म्यांच्या यातना, त्यांच्या ओरडण्याचे स्वर, त्यांच्या आयुष्यातील चुकीची कर्मे समोर उभी राहिलेली. त्या दर्शनाने त्या आत्म्याची गर्विष्ठता नष्ट होते आणि त्याच्या मनात पश्चात्तापाची भावना निर्माण होते. शेवटी त्याला विष्णुलोकात नेले जाते, जिथे त्याला पुण्याच्या तेजाने सन्मानित आयुष्य मिळते. कथा संपवताना श्रीकृष्ण सत्यभामेला म्हणतात, सत्यभामे, तुळशीचा आणि लक्ष्मीचा निकटचा संबंध आहे. तुळशी विष्णूला प्रिय आहेच, पण ती भक्ताच्या मनालाही शुद्ध बनवते. ज्या व्यक्तीने मनापासून तुळशीचे पूजन केले, तिला जल अर्पण केले आणि तुळशीचे रक्षण केले, त्या भक्ताचे अगदी सूक्ष्म पुण्यही त्याला कठीण प्रसंगात मदत करते. आयुष्यात नकळत झालेली पापकर्मे देखील तुळशीच्या सेवेतून कमी होतात. आणि जर मनापासून तुळशीची भक्ती केली तर देवकृपा सहज लाभते. श्रीकृष्ण सांगतात, तुळशीला जल अर्पण करणे म्हणजे केवळ विधी नाही, तर ती आपल्या मनाला, घराला आणि आयुष्याला सात्विक ऊर्जा प्रदान करणारी सेवा आहे. रोज केलेला हा छोटासा नित्यनियम मनुष्याला मोठ्या संकटातून वाचवू शकतो. म्हणूनच मित्रांनो, तुळशीची पूजा केवळ परंपरेने नव्हे तर श्रद्धेने करावी. तिला जल अर्पण करताना मन शुद्ध, विचार शांत आणि भाव भक्तिपूर्ण असावेत. कारण तुळशीच्या स्पर्शातच दिव्यतेची अनुभूती आहे. तुळशीचा सन्मान, सेवा आणि पूजन हे आपल्याला आध्यात्मिक प्रगतीकडे नेणारे सोपे पण प्रभावी साधन आहे.